हिरकणी म्हणजे केवळ पराक्रमी माय नव्हे, तर ती आहे नवीन भविष्य घडवणारी ग्रामीण उद्योजक महिला. अपसिंगा गावातल्या हिरकणीनी दाखवून दिलंय की जर संधी आणि साधन योग्य वेळेस मिळाली तर गावातच तयार होतो मार्केटचा मास्टर प्लॅन. कधी कांद्याच्या पोत्यावरून तर कधी मूग आणि उडदीच्या बियाण्यांवरून या महिलांनी उभं केलंय एक स्वावलंबी व्यासपीठ. अपसिंगा गावातील हिरकणी खरेदी विक्री उत्पादक गटाची ही बदल घडवणारी, बाजार निर्माण करणारी आणि खऱ्या अर्थानं वास्तविकता यशाची.
तुळजापूर तालुक्यातील अपसिंगा हे गाव कांद्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे गावाची गरज ओळखून गावातल्या महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अभियानाच्या महिला बचत गटाच्या महिलांनी कांद्यांच्या बी बियाणांच्या विक्रीची तसंच कांद्याला चांगली बाजारपेठ मिळून शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला बाजारभाव मिळवून द्यावा या हेतूने हिरकणी महिला खरेदी विक्री उत्पादक गटाची स्थापना केली. मागील वर्षभरापूर्वी स्थापन झालेल्या या हिरकणी महिला खरेदी विक्री उत्पादक गट व्यवसायातून या महिलांना वर्षाकाठी 12,40,000 रुपयांची उलाढाल होऊन 12,000 रुपयांचा निव्वळ नफा मिळाला आहे, अशी माहिती या उत्पादक गटाच्या महिलांनी दिली आहे.
या गटामार्फत बी बियाणे, खते ही विक्री चालू केलेली आहे. या अगोदर बी बी किंवा खते हे खरेदी करण्यासाठी मग पुरुष यायचे, पण हे जेव्हापासून हे चालू झालेलं आहे तेव्हापासून महिलासुद्धा या कामासाठी उत्सुक झालेल्या आहेत. त्यामुळे महिलासुद्धा जास्ती प्रमाणात शेतीच्यामध्ये लक्ष घालत आहेत.
म्हणजे आपल्या हिरकणी गटामार्फत आपल्याला सेंद्रिय शेतीमधून केलेला एक कडधान्याचं उत्पादन सॅम्पल म्हणून मी या तूरडाळीचं नाव घेते. ही तूरडाळी पूर्णपणे पॉलिश नसलेली डाळ आहे, जी की आपल्या लहान मुलांना आणि आपल्या घरात कुटुंबात जे व्यक्ती आहेत त्यांनाही खाण्यासाठी योग्य प्रमाणात आणि छान चांगल्या पद्धतीची डाळ आहे.
बाजारभावापेक्षा या हिरकणी शेतमाल खरेदी विक्री उत्पादक गटाच्या दुकानात बी बियाणे तसेच विविध कडधान्यांपासून बनवलेल्या डाळी, तांदूळ कमी भावात मिळायला सुरुवात झाल्यामुळे शेतकरी तसेच ग्राहकांची या दुकानातून खरेदीसाठी सुरुवात झाली. गावातच बाजारभावापेक्षा कमी भावाने पोत्याच्या बारदाना मिळू लागल्याने शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या परवडू लागले, असे शेतकऱ्यांनी सांगितले. उत्पादक गट चळवळीचा मोठा वाटा विकसित भारत विकसित महाराष्ट्र यामध्ये दिसून येत असल्याचे मत उमेद अभियानाचे जिल्हा अभियान व्यवस्थापक श्री गोरक्षनाथ भांगे यांनी व्यक्त केलं.
उत्पादक गट हे विविध प्रकारच्या पिकांच्या ज्या मूल्य साखळी आहेत त्या मूल्य साखळी वाढवण्याच्या दृष्टीनं उपयोगी ठरणारं साधन आहे. आणि तुळजापूरमधील अपशिंग्यातील आमच्या या उत्पादक गटामार्फत तो जो भाग आहे तो कांदा आधारित आहे आणि मग कांद्याच्या दृष्टीने लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, मग बारदाना असेल, बियाणं असेल, याच्यामध्ये 50 पेक्षा जास्त सभासद एकत्र येऊन खरेदी विक्री करतात. एकत्रितरित्या माल खरेदी केला जातो, तसंच माल विक्रीसाठी पण एकत्रितरित्या केले जातोय. या माध्यमातून शेतकऱ्यांचा निविष्ठांवरचा खर्च मोठ्या प्रमाणामध्ये वाचतोय. तसेच मार्केटमध्ये चांगला भाव मिळण्यासाठी एकत्रित खरेदी विक्रीचा लाभ आपल्या या गटांना होत आहे.
मी कांदा उत्पादक शेतकरी आहे. मग माझा कांदा उत्पादक म्हणजे काढल्यानंतर मला कांद्याचे जे बारदाना मिळणारा, तर ते तुळजापूर या ठिकाणच्या हिशोबापेक्षा अपसिंगा गावात मला हिरकणी गटातून बारदाण्याची किंमत स्वस्त मिळाल्यामुळे मी हा बारदाना घेतो आहे, अपसिंग्यातून घेतलेला आहे. त्याच्यामुळं माझा फायदा झालेला आहे चांगला.
शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी उत्पादनावरचा खर्च कमी व्हावा या उद्देशाने उत्पादक गटाची निर्मिती उमेदच्या माध्यमातून करण्यात आली असून यामधून पिकांची मूल्य साखळी वाढवण्यासाठी उपयोगी साधन ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी देवीदास पाठक, धाराशिव.